आज आपण कुरकुरीत अशी Manchurian pakode करणार आहोत. कुरकुरीत स्वादिष्ट अशी ठेल्यावर मिळतात तशी घरच्या घरी कमी सामग्रीमध्ये अगदी झटपट कशी करायची ते व्हिडिओ स्किप न करता पहा. चला तर मग वेळ न घालवता Recipe ला सुरुवात करूयात. मी इथे बारीक चिरलेला कोबी घेतलेला आहे. आता या कोबीवरती आपण शेजवान चटणी टाकून घेऊयात. तर लसूण अद्रक पेस्ट आपण टाकून घेऊयात. 1-2 चमचे मी रेड चिली सॉस टाकत आहे. त्यानंतर मी 1 चमचा लाल तिखट टाकत आहे. तुमच्याकडे जर रेड चिली सॉस नसेल तर तुम्ही लाल तिखटाचा वापर करू शकता. 2 चमचे मी सोया सॉस टाकत आहे. बारीक चिरलेली मी 1 वाटी कोथिंबीर घेतलेली आहे. 1 चमचा मी मीठ टाकत आहे. सोया सॉसमध्ये मिठाचं प्रमाण असतं, त्याच्यामुळे आपण प्रमाणातच मीठ टाकायचं आहे. इथे मी 2 चमचे Manchuriyan मसाला घेतलेला आहे, ते आता टाकून घेऊयात. आता हे पूर्ण आपण मिक्स करून घेऊयात हाताच्या साहाय्याने. हे पूर्ण आपण असं मिक्स करून घेऊयात. 1 वाटी मी कॉर्नफ्लॉवर टाकून घेत आहे. तुमच्याकडे जर कॉर्नफ्लॉवर नसेल, जे आपण हे कांदे पोहे खातो ना, याची पावडर देखील तुम्ही वापरू शकता, त्याच्यामुळं Manchurian हे कुरकुरीत होतात. आता त्यानंतर मी 1 वाटी मैदा टाकत आहे. हे चाळून घेतलेला मैदा आहे. आता हे आपण सगळं एकत्रित करून घेऊयात. पाणी टाकायची गरज नाही, ह्या गोबीलाच पाणी सुटतं. जर लागलं तर आवश्यकतेनुसार तुम्ही पाणी मिक्स करू शकता. हे मी फ्रूट कलर पाणी टाकून मिक्स केलेलं आहे. आता ते याच्यामध्ये आपण टाकून घेऊयात. फ्रूट कलर टाकणे हे पूर्णपणे ऑप्शनल आहे. तुम्हाला जर गरज वाटली तर टाका, नाही तर नाही टाकलं तरी चालतंय. ह्या पत्तागोबीचं पाणी सुटलेलं आहे भरपूर. इकडे मी गॅसवरती तेल गरम करत ठेवलेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण छोट्या छोट्या साईजची भजी जशी काढतो तशी अशी भजी आपण काढून घेऊयात. भजी सोडते वेळेस गॅसची फ्लेम कमीच ठेवा. पहिल्यांदा एकदा कडकडीत तेल गरम करून घ्यायचं आणि सोडते वेळेस फ्लेम गॅसची कमी ठेवायची. तुम्हाला हवे त्या आकाराचे तुम्ही असे छोटे छोटे साईजचे भजे काढून घ्या. अगदी गाड्यावर जशी काढतात त्याच पद्धतीने. आता आपण हे Manchurian पलटी करून घेऊया. किती मस्त असा या मंचुरियनला कलर आलेला आहे. बाजारात मिळतात तशी Manchurian pakode हे तळून तयार झालेली आहेत. ती आता मी झाऱ्याच्या साहाय्याने नितळून घेत आहे. राहिलेले Manchurian pakode आपण याच पद्धतीने तळून घेऊयात.
एका कोबीपासून आपण परातभर Manchurian केलेली आहेत. ही किती कुरकुरीत अशी झालेली आहेत, बाहेरून कुरकुरीत आणि आतून मऊ. या पद्धतीने तुम्ही हे कोबी Pakode एकदा जरूर करून पहा. घरातले जर कोबी खायला मागत नसतील तर या पद्धतीने तुम्ही कोबीचे Manchurian करून जरूर पहा. कशी झाली Recipe ते मला सांगायला विसरू नका. जास्तीत जास्त ही रेसिपीचा व्हिडिओ तुम्ही शेअर करा. अजून माझ्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. वेगवेगळ्या Recipe पाहण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.